पाच आदिवासी वाड्यांचा रस्ता रोको आंदोलन. पेण तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत जावळी, दुष्मी, खारपाडा आणि खारोशी ग्रामपंचायत हद्दीमध्ये मेतुलसी अँड एल एल पी तर्फे ललित रवींद्र पाटील दगडखान व क्रेशरधारक, धिनवली मे शारणवई इन्फ्रा इन्फ्रातर्फे वैकुंठ रवींद्र पाटील दगडखान व क्रेशरधारक, निधवली ॲटलस मायनिंग अँड क्रेशर्सतर्फे वैभव एकनाथ दुबे दगडखान व क्रेशरधारक, दुष्मी मे गोल्डन स्टोन तर्फे बिलाल पटेल दगडखान व क्रेशरधारक, दुष्मी श्री भालचंद्र पुंडलिक भगत दगडखान व क्रेशरधारक, खारोशी मे कंस्ट्रक्शनतर्फे शशिकांत पुंडलिक भगत दगडखान व खडी क्रेशर धारक, खारोशी मे फ्युजन स्टोनतर्फे धनाजी पुंडलिक भगत दगडखान व क्रेशरधारक, खारोशी मे ऑस्कर स्टोनतर्फे जियाउद्दीन पटेल दगडखान व क्रेशरधारक, खारोशी सैफ इन्फ्रास्ट्रक इन्फ्रा तर्फे मदन गोपाल पाटील दगडखान धारक, दिदवली मे एन सी सी इन्फ्रा क्रशधारक, धारोशी मे जयकुमार इन्फ्रा क्रशरधारक, दशमी मे तिरुमला बालाजी स्टोन क्रेशरधारक, दुष्मी प्रंदिल स्टोन क्रशरधारक दुष्मी यांच्यासह इतर चार वीस ते बावीस दगडखान व स्टोन क्रेशरमुळे निफाडवाडी, दरेवाडी, महाडभवन, खराबीचीवाडी व खैरासवाडी या पाचही वाड्यामध्ये जाणारा ठाकूरपाडा दुष्मी ते निफाडवाडी रस्त्याची झालेली दयनीय अवस्था. या रस्त्यावर उन्हाळी धूळ तर पावसाळी गुडघाभर चिखलातून आदिवासी बांधव व शाळेतील विद्यार्थी जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो आहे. या रस्त्यावर क्षमतेपेक्षा जास्त गौण खनिज वाहून नेणाऱ्या डंपरच्या अपघातामुळे अनेक स्थानिक नागरिकांसह डंपर चालक देखील जखमी होऊन त्यांच्या जीवावर बेतले आहे. तसेच या दगड खाणीमध्ये होणाऱ्या ब्लास्टिंगमुळे खैरासवाडीतील अनेक घरांना मोठमोठे दगडे पडून नुकसान झाले आहे, तर हादरे बसून वाडीतील अनेक घरांना तडे जाताना दिसत आहे. याबाबत वाईची रितसर तहसीलदार व प्रांत अधिकाऱ्यांना लेखी तक्रार देऊन सुद्धा कुठल्याही प्रकारची उपाययोजना होत नसल्याने अनेक शेकडो संतप्त आदिवासी शुक्रवारी दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी ठाकूरपाडा येथे रस्ता रोको आंदोलन सुरू केले आहे. दरम्यान या पाचही वाड्यातील आदिवासी ग्रामस्थांना भयमुक्त जीवन जगावे लागते आहे आणि हे भयमुक्त जीवन जगता यावे म्हणूनच हे आंदोलन करण्यात आले आहे.
यावेळी तहसीलदारांच्या मदतीने या आंदोलनाला स्थगिती दिली. लवकरच मागण्यांची पूर्तता करण्यात येईल असे आश्वासन माननीय तहसीलदार साहेब यांनी केले आहे. C N I Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी संजय गायकवाड, पेण, रायगड.
आमचा जो महिलांना डिलेवरीला त्रास होतो तो आधी बंद करा. नंतर जे काही भाजी घेऊन जातात, कोण कामाला जातं मजुरीसाठी, दिवसभर मजूर करतात, ते परत इथनं जाताना त्रास होतो त्यांना. परत ते बोलतात का आता नका येऊ, उशीर झाला, तो आधी बंद करा. आणि आमचा काही जे रस्ता आहे ना तो आधी चांगला करा, नाहीतर तुमचा रस्ता तुम्ही सेपरेट करा आणि आमचा रस्ता आम्हाला मोकळा करा. आणि जशा या ताई बोलल्या माहेरची माणसं येत नाही, ते पण आमच्या घरी येऊ दे आणि आम्हाला पण तिकडं जाऊ दे. मुलं घेऊन या रस्त्याने इतकी भीती वाटते, खालनं डंपर येतो, वरनं पण येतो आणि मधल्यामध्ये आम्ही राहतो. जेव्हा काही ते हाल होतात, अंग असं कापतं ना, तर असं वाटतं आता काय होणार नाही काय नाही, इतकी भीती वाटते. आणि गेल्या वर्षीचा एक हे मी दवाखान्यात जात असताना माझी धीराची मुलगी एक, मी आणि माझा नवरा जात होतो, तर खालनं एक डंपर आणि वरनं एक डंपर येत होता आणि साईडनं टँकर चाललेला, वरचा वरती येतो, खालचा वरती येतो आणि मागचा पण पुढं येतो आणि मधल्यामध्ये आम्ही राहिलेलो. काय करा ते समजत नव्हतं. मग गाडी दिली डंपराखाली सोडून आणि आम्ही उड्या घालवल्या आणि नंतर मग ती गाडी वडीत काढली. इतकं आम्ही आमचा अंग कापत होता. धीराची मुलगी इतकी रडत होती, जाम खूप रडत होती, ती लहान होती, तिला काही समजत नव्हतं. त्याच ठिकाणी आमचं काही झालं असतं तर खूप भीती वाटत होती आम्हाला. आमच्या मागण्या आमच्या पुरे करा, नाहीतर मग तुमचा रस्ता तुम्ही सेपरेट करा.
सर, अ, आज जे आदिवासी उप इथं बसले होते आंदोलनाला, त्यांच्या ज्या काय मागण्या होत्या त्या आपल्यापर्यंत पोहोचल्या ना, आपण त्यांना काय आश्वासित केलं?
आदिवासी हां खैरासवाडी व इतर ग्रामस्थ हे जे आज ठाकूरपाडा इथे अ, रस्ता रोकोसाठी बसलेले आहेत, त्यांच्याबरोबर आणि क्रशर मालक यांच्यात समन्वय घडवून आणून चर्चा झाली. क्रशर मालकांनी सर्व मागण्या मान्य केलेल्या आहेत. तसं आपण त्यांना लेखी देतोय आणि तसा रस्ता रोको थांबवण्याचे त्यांनी मान्य केले,
त्यांच्या ज्या मागण्या होत्या त्या मान्य आहेत.
मान्य झालेले आहेत. ओके.
दादा, काय नेमक्या तुमच्या मागण्या होत्या? आज तुम्ही या रस- रस्ता रोको आंदोलनाला बसलात, काय नेमकं म्हणणं आहे?
अ, मी धनाजी मारुती कुराडे, अ, राहणार निफाडवाडी, ग्रुप ग्रामपंचायत जावळीमधील रहिवासी. आमच्या ज्या आंदोलन रास्ता रोको आंदोलनाच्या मुख्य मागण्या होत्या ना, दुष्मी ठाकूरपाडा ते खरबाचवाडीपर्यंत सिमेंट कॉन्क्रीट रस्ता करून देणे ही पहिली मागणी होती. जर रस्ता रस्ता जोपर्यंत होत नाही तोपर्यंत अवजड वाहनांसाठी पूर्ण बंदी करू बंद बंदी करणे ही आमची पहिली मागणी होती. दुसरी मागणी होती दुसरी मागणी होती जे दगडखान क्रशर जेवढे चालू आहेत त्यांना तहसीलदार, उपविभागीय अधिकारी यांनी जे जे परवानगी दिले आहेत ते सदर परवाने संबंधित सर्व आंदोलनकर्त्यांना समोर ठेवणे ही दुसरी मागणी होती.